हिंगणा येथील मयुरीने MPSC परीक्षा उत्तीर्ण करून मोठे यश मिळवले. कौतुकासाठी मान्यवरांनी तिच्या घरी भेट देऊन केला सत्कार. बघा समोरचा व्हिडिओ.
माझं नाव मयुरी राजूजी पानबुडे आहे. माझं BMC मध्ये एक्झिक्युटिव्ह असिस्टंट म्हणून सिलेक्शन झालं आहे ओपन अनरिझर्वमधून.
हे ठिकाण कोणतं आहे आपलं?
मुंबईमध्ये BMC.
नाही, हे राहण्याचं ठिकाण कुठलं आहे?
मी हिंगण्यामध्ये राहते. रायपूर हिंगण्यामध्ये.
हिंगणा रायपूरच्या रहिवासी. मागील अनेक वर्षांपासून राहते इथेच, इथलेच प्रॉपर आहेत का?
हां, म्हणजे पप्पा आधीपासून इथेच राहते. माझा जन्म इथलाच आहे.
बरं.
मयुरी राजूभाऊ पानबुडे यांची ही मुलगी आहे आणि माझं अगदी जवळचं यांच्या मुलीशी नातं आहे. मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे की अपार असे परिश्रम या मुलीने अभ्यासामध्ये घेतलेले आहे. वडिलाचं निधन झाल्याच्या नंतरही तिला आम्ही सांगितलेलं होतं की बेटा, तू हिंमत हारू नको, पण खरोखर तिला ज्या परीक्षेवर फोकस करायचं होतं त्या परीक्षेवर तिने फोकस केला आणि तिची ही पहिली जी पायरी आहे, या पहिल्या पायरीमध्ये ती आज यशस्वी झाली आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये तिचं आज सिलेक्शन झाली आहे. अतिशय कौतुकाची बाब आहे आणि प्रत्येक आईवडील तर आपल्या मुलांचं कौतुक करतातच, परंतु समाजामधून आज या मुलींचं जे आपण कौतुक करतो, तिच्या पाठीवर जी कौतुकाची थाप देतो, ही अतिशय महत्त्वाची असते. आणि आजच्या या छोट्याशा सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाला सन्माननीय श्री इंगळे सर, आदरणीय श्री अनिलरावजी चांदपूरकर, तसेच तुम्हीसुद्धा गजानन भाऊ ढाकुलकर, सर्व मिळून आज आपण या ठिकाणी या मुलीचं जे कौतुक करत आहोत आणि या कौतुकाची थाप तिच्या पाठीवर आपण देत आहोत, ही खूप मोठी गोष्ट आहे. यामधून एक ही आपली एक सामाजिक बांधिलकी असते आणि यामधून या मुलांना एक प्रोत्साहन मिळते. कुटुंबातून तर त्यांचा सत्कार केलाच जातो, पण समाजातून जी दखल घेतली जाते, ही समाजातली ही जी दखल आहे, ही अनेक वेळा मी बघत असतो. तर अनिल भाऊ झालं, आदरणीय इंगळे सर झालं, तुम्ही झालं, हे सामाजिक कार्य करत राहता आणि समाजातल्या तळागाळातल्या मुलामुलींचं जे त्या मुलींना प्रोत्साहन देतो, हे प्रोत्साहन अतिशय महत्त्वाचं असतं. आज सुद्धा तुम्ही लोक इथे आलात, त्या मुलीची जी दखल घेतली, तिचा सत्कार केला, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं आभार मानतो आणि त्या मयुरीचं परत पुनश्च ती समोर यशस्वी हो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मयुरी राजूभाऊ पानबुडे या BMCमध्ये यांची नियुक्ती झालेली आहे आणि राजूभाऊ गेल्यानंतर राजूभाऊ माझे अतिशय जवळचे मित्र होते आणि एक वर्ष भाऊला झाला आणि राजूभाऊ गेल्यानंतर या मयुरीने जी मेहनत घेऊन आज ज्या पदावरती आलेली आहे, तर खरंच तिचं कौतुक जितकं करू आपण तितकं कमी आहे. कारण जेव्हा वडील जेव्हा नाही राहत आणि त्या संकटातून कोणी वर जाते, तर खरंच त्या व्यक्तीचं कौतुक केलं पाहिजे आणि तिला मानावं लागेल. तिची आईनी पण तिला खूप सपोर्ट केला. आणि मी राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे, रायपूर व्यापारी संघटनेतर्फे, लल्लूसाई चॅरिटेबल ट्रस्टतर्फे, माझ्या सर्व मित्रपरिवारातर्फे, स्लम फाउंडेशनतर्फे मी तिला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि ते शिखराच्या उंबरठ्यावर जावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.